शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीजबिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील महायुती सरकारने राज्यातील जवळपास पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना ही लागू करण्यात आली असून शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत बळीराजा मोफत वीज योजनेतून मोठा लाभ मिळणार आहे. याचा लाभ राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना मिळणार असून राज्यात वेगवेगळ्या योजना कार्यान्वित करताना महायुतीचे सरकार शेतकऱ्यांसाठी अशाच प्रकारची योजना लागू करून ती कार्यान्वित करताना दिसत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अठ्ठावीस जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसची घोषणा करण्यात आली. ही योजना घोषित करताना भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचा दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज असून त्यासाठी दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना घोषित करण्यात आली. याद्वारे शेतकऱ्यावर येणाऱ्या वीजबिलाचा भार शासनाने उचलण्याचे ठरवले. राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जात आहे. पाठीमागचे बिल भरायचे नाही, पुढे बिल येणार नाही अशा प्रकारची घोषणा या योजनेच्या माध्यमातून करण्यात आली आणि ही योजना आता लागू झाली असून शेतकऱ्यांच्या कृषीपंपांचे येणारे वीज बिल हे शून्य रुपये येत असल्याचे आता दिसून येत आहे. ही योजना सुरू झाल्यानंतर या योजनेचे स्वागत सर्व शेतकऱ्यांनी केले आणि आता या योजनेची अंमलबजावणी होताना दिसत असून शेतकऱ्यांना कृषीपंपाचे येणारे वीज बिल हे शून्य रुपये आल्याचे अनेक शेतकऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री बळीराजा ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक व मोठ्या प्रमाणावर उपयुक्त ठरताना दिसत आहे.
आणि ग्राहकांनी भरावायची रक्कम शून्य.